सीएची परीक्षा पास झाल्यानंतर लेकाने थेट आईचं भाजीचं दुकान गाठलं. आईला आनंदाची बातमी सांगितली. मुलगा सी एच्या परीक्षेत पास झाल्याचं समजताच त्या आईनं लेकाला मिठी मारली. मुलानं मिळवलेल्या यशामुळे त्या माऊलीच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. नीरा आणि त्यांचा मुलगा योगेश ठोंबरे यांच्या आनंदाच्या क्षणाचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. योगेश ठोंबरे नावाचा तरुण आणि त्याची आई नीरा डोंबिवलीजवळच्या खोणी गावात राहतात. neera thombre या डोंबिवलीच्या गांधीनगर भागामध्ये भाजी विक्री करून कुटुंबाचं पोट भरतात. गेल्या पंचवीस वर्षापासून गांधीनगरमध्ये भाजी विकणाऱ्या ठोंबरे मावशी म्हणून त्या प्रसिद्ध आहेत. सुरुवातीला दोनशे रुपये उधारी घेऊन त्यांनी भाजीचा व्यवसाय सुरू केला. आता त्यांचा मुलगा सी एच्या परीक्षेत उत्तीर्ण झाला आहे. योगेशनं मेहनतीच्या बळावर अत्यंत कठीण अशा सी ए परीक्षेत यश मिळवलंय. त्यामुळे neera thombre यांनी आजवर केलेल्या कष्टाचं चीज झालंय. योगेशचा रिझल्ट लागल्यानंतर त्याने आईला गिफ्ट म्हणून साडी देखील दिली. मायलेकाचे कष्ट, यश आणि प्रेम बघून आसपासच्या लोकांच्या डोळ्यातही अश्रू आले होते.
आनंद झाला, सी ए झाला. त्याने पण भरपूर मेहनत केली भाऊ, त्याच्या पण मेहनतीचा फल भेटला आणि माझ्या तर भेटला तर भेटलाच, पण त्याने पण खूप तीन महिने त्याने अभ्यास केला होता. रूमामध्ये त्याला आम्ही को- कोंडून ठेवला होता, खाली बाथरूमला, जेवायला, असा केलेला. खाली पाच मिनिटासाठी बाहेर यायचा आणि वापस जाऊन आतमध्ये कडी लावून तो अभ्यास करायचा. त्याने पण खूप मेहनत केली, त्याचे पण मी आभार मानेन. सगळ्याच अडचणी आल्या, पण मी कशा तरी एजंट करून घेतल्या. कारण कपडा मी एक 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 धुवायचो आणि तोच रात्रीचे मी सुकून वाळवायचो आणि तोच सकाळी ग- कॉलेजला घालून जायचा. कधी कोणी पेनाची मदत नाही केली, कधी कोणी वहीची मदत नाही केली. मी दुकानातून उधार घ्यायचो आणि मग माझा धंदा झाला का मग त्यांचे वह्या पुस्तकांचे मी पैसे देऊन टाकायचो. मला कधीच त्यांचा दुकानवाला बोलला नाही का मावशी तुम्ही कधी पैसे द्याल आमचे, तुम्ही पुस्तकं घेऊन जाता, कधीच नाही मला कोणी बोलला. न- नवरा गेला तेव्हा आम्ही तीन महिने घरात राहिलो. आमची जाम कंडिशन खराब होती. तेव्हा मला गावातले लोक बोलायला लागले, अगं बाई तू किती दिवस घरात बसतो नवऱ्याचा दुःख धरून शान, आणि कोणी द्यायला तुला येणार नाही, तू स्वतःच्या पायावर उभी राहा आणि आपल्या आपल्या रस्त्याला लाग. मी तशीच मग वापस तीन महिने घरात राहिलो, नवरा वारून तीन महिने घरात राहिलो आणि मग वापस मी भाजीचा धंदा चालू केला. तर मला कोणच नाही हसले, मला सगळी इकडं बोलायला लागली, मावशी तू बरी झाली, तुझा मन इकडं मोकळा होईल, घरामध्ये तू अजून रडत बसशील.